श्री स्वामी समर्थांचा हा महिमा जो ऐकतो त्याच संपूर्ण दारिद्र्य नष्ट होत. फक्त मनात भाव ठेवून ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. एका लहानशा गावात गोपाळ नावाचा भक्त राहत होता. त्याच्या घरात दारिद्र्याचं सावट, पोटाला अन्न नाही, अंगावर कपडे नाहीत, पण त्याच्या हृदयात जय जय स्वामी समर्थ हे नाम सदैव होतं. दररोज तो मंद प्रकाशात स्वामींच्या फोटोसमोर बसायचा. स्वामी, मी गरीब आहे, पण माझा विश्वास श्रीमंत आहे, असं तो म्हणायचा. कधीकधी देवभक्ताची श्रद्धा तपासतो. ती रात्र अशीच होती, पोट रिकामं, पण मन स्वामींनी भरलेलं. तो स्वामी समर्थांच्या फोटोसमोर रडला. स्वामी, मी काही मागत नाही, फक्त माझ्या लेकरांच्या चेहऱ्यावर हसू आणा. क्षणभर त्याच्या डोळ्यांसमोर प्रकाश झळकला. स्वामींचं तेजस्वी रूप दिसलं. ते म्हणाले, गोपाळ, उद्या तुझं नशीब बदलेल. स्वामी समर्थांनी मला स्वप्नात सांगितलं हे तुला द्यायला. गोपाळ थक्क झाला. डोळ्यात अश्रू. त्याला उमगलं, स्वामींनी ऐकलं. त्या दिवसानंतर गोपाळच्या घरात कधी उपासमारी आली नाही. ज्याने स्वामींवर विश्वास ठेवला त्याचं आयुष्य बदललं. लोक विचारतात, तुझं नशीब इतकं कसं उजडलं? तो हसून म्हणायचा, मी नशीब मागितलं नाही, मी स्वामी मागितले. त्याचं मन शांत झालं. आता त्याला भीती नव्हती, कारण त्याला माहीत होतं, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. स्वामी म्हणतात, भक्ती खरी असेल तर संकट हे फक्त सावली असतं. जय जय स्वामी समर्थ.